स्वागत. कालच भारतातील सगळ्यात अवघड असणारी परीक्षा म्हणजे UPSC परीक्षा, त्याचा निकाल लागला आणि त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील नांदगाव गावचे सुपुत्र श्रावण देशमुख यांनी घवघवीत असं यश संपादन केलं आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी मी आज त्यांच्यासोबत आहे. देशमुख साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं यश संपादन केलं? आणि त्या अगोदर आपलं पहिल्यांदा अभिनंदन, Lokrajya News 1 परिवारातर्फे आपलं अभिनंदन. आणि काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण यश संपादन केलं, काय अडचण?
पहिल्यांदा आणि thank you. 2018मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं होतं. त्यानंतर मला सिव्हिल सर्व्हिसेसबद्दल आकर्षण होतं की मग त्यानंतर मी 2 वेळेस इंजिनिअरिंग सर्व्हिसचे पण इंटरव्ह्यू दिले. त्यानंतर मी कम्प्लिटली सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये प्रिपरेशनमध्ये स्विच झालो. मग त्यानंतर मागच्या वर्षीसुद्धा एक इंटरव्ह्यू दिला, मग आणि यावर्षी एक इंटरव्ह्यू दिला आणि यावर्षी मग शेवटी यश संपादन झालं आणि 976 असा रँक मिळाला आहे मला आणि याचा मला आनंद आहे.
काय सांगाल, पहिल्यांदा आपली पहिली प्रतिक्रिया, निकाल जेव्हा लागला आणि आपल्याला समजलं की तुम्ही UPSC मध्ये यश संपादन केले, काय प्रतिक्रिया, काय तुमचं पहिली ऍक्शन काय होती तुमची?
हा, जसं मी यावेळेस मेन्स दिली होती आणि इंटरव्ह्यू दिले होते, त्यावेळेस मला रँक अपेक्षित होता आणि थोडं मला म्हणजे मेन्स मागच्या वेळेसपेक्षा चांगली गेली होती, इंटरव्ह्यूसुद्धा चांगला गेला होता, तेव्हा थोडासा चांगला रँक अपेक्षित होता. थोडासा मी नाराज होतो रँक पाहिल्यानंतर, पण परत थोड्या वेळाने रिअलाईज झालं की असू दे, आपण पुन्हा एकदा अजून प्रयत्न करू शकतो. आणि मग बाकीचे घरी सगळ्यांना सांगितलं, सर्व आनंदित झाले.
सेवा केली त्यांनी लष्करामध्ये सेवा करत असताना नांदगाव सारख्या ग्रामीण भागातील येऊन आज UPSC मध्ये यश संपादन करणं खूप मोठी गोष्ट आहे. असे असताना तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, याबद्दल थोडं सांगा.
वडील माझे 2016पर्यंत आर्मीमध्येच होते. 2016 नंतर रिटायर झाले. आई माझी गृहिणीच आहे. आम्ही 2002-3मध्ये गावाकडून इकडे शिफ्ट झालो. पहिलीपासून मी पाचवीपर्यंत अण्णासाहेब कल्याणी विद्यालयातच होतो साताऱ्यामध्ये. त्यानंतर मी जवाहर नवोदय विद्यालयाला सिलेक्शन झालं. मग 2014पर्यंत म्हणजे 12वीपर्यंत मी नवोदय विद्यालयातच शिक्षण घेतलं. त्यानंतर मी इंजिनिअरिंग NIT Calicut केरळमध्ये केलं. मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर त्याचा आणि नवोदय विद्यालयाचं भरपूर मला असं वाटतं की कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि तसंच माझ्या आईवडिलांचा सुद्धा बराच पाठिंबा राहिला आहे, पप्पांचा सुद्धा आणि मम्मीचा सुद्धा, आणि त्याचंच आता हे फळ आहे.
हे करत असताना बाकींच्या घरच्यांचा तर तुम्हाला पाठिंबा राहिलाच, पण मित्रमंडळी, बाकीचे नातेवाईक यांचा किती पाठिंबा राहिला हे करत असताना? कारण UPSC परीक्षा म्हटल्यावर कित्येक वर्ष मुलं अभ्यास करतात, सगळ्या गोष्टीला खूप मोठे स्ट्रगल असतं आणि करताना इतर लोकांची कशी साथ राहिली आपल्याला?
होय, नक्कीच. म्हणजे आईवडिलांचा तर पाठिंबा होताच. त्यानंतर माझे शाळेतले मित्र असतील किंवा कॉलेजचे मित्र असतील आणि दिल्लीमध्ये झालेले नवीन मित्र असतील, त्यांचा 100% पाठिंबा होता. म्हणजे मागच्या वर्षी थोडासा नैराश्यजनक रिझल्ट आल्यानंतर सुद्धा त्यांनी मला म्हटले की काही नाही, पुन्हा एकदा प्रयत्न कर. बाकी माझे दिल्लीमधील मेंटर असतील, पुण्यामधील काही मेंटर असतील, त्यांचं सर्वांचं मार्गदर्शन राहिलं माझ्यासाठी आणि मग त्यामुळेच हे यश संपादन झालं असं मला वाटतं.
आता यश हे संपादन झालंय, भविष्यामध्ये काय असणार आपल्या या क्षेत्रामध्ये? तुम्ही भारतीय सेवेमध्ये गेलाय, काय आपलं असणार की कशा पद्धतीने आपली सेवा करायची, देश सेवा?
पहिल्यापासून तुम्हाला जसं सांगितलं तसं मला सिव्हिल सर्व्हिसबद्दल आकर्षण होतं आणि जसं आपण सोसायटी ऑब्झर्व करतो तसं तुम्हाला काहीतरी त्या सोसायटीला माघारी देणं आहे असं तुम्हाला वाटतं. आणि मी स्वतः म्हणजे माझी स्वतः जशी माझी अवस्था होती आणि जशी बाकी फॅमिलीज बघतो किंवा बाकी विद्यार्थी बघतो, त्यामधूनही मला असं वाटत होतं की आपण सोसायटीसाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. आणि मग मी माझ्या काही क्वालिटीज स्वतःमध्ये जेव्हा ऑब्झर्व केल्या की मी थोडं कम्पॅशनेट आहे आणि डिसिजन मेकिंग चांगली आहे, स्ट्रॉंग आहे, मग त्यावेळेस मला वाटलं की हा रोल किंवा ही सर्व्हिस माझ्यासाठी चांगली असेल आणि मग त्यासाठी मी निवड केली.
आपल्यासोबत आहेत श्रावण देशमुखांचे वडील अमरसिंह देशमुख, जे रिटायर सुभेदार आहेत. देशमुख साहेब, काय सांगाल, चिरंजीवने यश संपादन केलं, काय पहिली प्रतिक्रिया असेल आपली?
माझ्या आयुष्यातलं फार मोठं यश हे कालचं यश आलेलं आहे. त्याच्याबद्दल मी आणि ह्याच्यापेक्षा काही मोठं मला माझी अपेक्षा नव्हती.
जे त्यानं मला दिलं. मला माझी इच्छा होती तो एक क्लास वन व्हावा ह्याच्यापेक्षा, कारण नैसर्गिक चॅलेंज असणार, आर्मी बॅकग्राऊंड असल्यामुळं हे फार मोठं आमच्यासाठी स्ट्रगल लाईफ होतं. ते त्यानं काल आम्हाला 1 वाजता दिलं. त्याच्यापेक्षा मोठी अपेक्षा काहीच नाही.
आई, काय सांगाल, तुमच्या चिरंजीवनी यश संपादन केलं, काय झालं, किती आनंद झाला?
खूप खूप आनंद झालेला आहे आणि त्यानं खूप यश प्राप्त केलेलं आहे. त्याचे म्हणजे मेहनत त्यानंच केलेली आहे, आम्ही फक्त त्याला सपोर्ट दिला.
तर हे होते श्रावण देशमुख यांचे आई आणि वडील. त्यांचं असं मत आहे की श्रावणनं जी मेहनत केली आणि त्याचंच हे त्याला फळ मिळालं. सांगायची महत्वाची गोष्ट म्हणजे श्रावण देशमुख हे जन्मजात अपंग आहेत आणि अपंग असताना सुद्धा आपल्या व्यंगाचा कोणत्याही प्रकारे आपल्या अभ्यासावरती, आपल्या जीवनशैलीवरती कोणत्याही प्रकारचा त्यांनी प्रभाव न ठेवता स्वतः अत्यंत मेहनतीने, अत्यंत चिकाटीने भारतातील सर्वात मोठी असणारी UPSC परीक्षा मध्ये यश संपादन केलं आणि आपल्या आईवडिलांचं आणि आपल्या घराण्याचं, आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं नाव हे रोशन केलं. कॅमेरामॅन धानाजी कंसे सर, मी दत्ता खाडगे, Lokrajya News 1, Satara.